शेतकऱ्याला येणाऱ्या भरमसाठ वीज बिलामुळं आणि मुळातच शेती अडचणीत असल्यामुळं शेतकऱ्यांकडून वीज बिलाचा सुरळीत भरणा होत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांकडे वीज बिलाची थकबाकी वाढू लागली आहे. तर अनेकदा यातून शेतकऱ्यांवर वीज तोडणीचं संकटही घोंगावत होतं, ज्यामुळं अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या हातातोंडाशी आलेल्या पिकावर पाणी सोडावं लागायचं. परंतु आता या सर्व गोष्टींचा विचार करून महायुती सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं असून आता या थकीत वीज बिलावर तोडगा म्हणून सरकारनं शेतकऱ्यांचं वीज बिल झिरो करण्याचा निर्णय घेतलाय आणि आता त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणीही सुरू केली असून राज्यात महायुतीच्या सरकारनं गेल्या अडीच वर्षात सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून वीज क्षेत्रात मोठी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. राज्यातील चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना एप्रिल महिन्यापासून पुढील पाच वर्ष मोफत वीज देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केल्यानंतर आता प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणीही सुरू झाली आहे. महायुती सरकारनं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना व मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून शेतकऱ्याला मोफत वीज पुरवठा करण्यात येणार असल्याची घोषणा केली असून सोबतच केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सौर घर मोफत वीज योजनेतून घरगुती वीज पुरवठा करून ग्राहकांचं वीज बिल शून्यावर आणण्याचा मानस ठेवला होता. आता त्यानुसारच राज्यात सौर ऊर्जेद्वारे बारा हजार मेगावॅट विजेची निर्मिती होणार असून ही वीज शेतकऱ्यांना मोफत देणार असल्याचंही सांगितलं जातंय. अशातच बावीस सप्टेंबर रोजी मोहोळ येथे जनसंवाद यात्रेमध्ये शेतकऱ्यांशी बोलत असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तुमच्या सर्व शेतकऱ्यांची वीज बिलं झिरो करून देतो असा जाहीर शब्दही दिला होता. आता अजितदादांनी दिलेला हा शब्द पाळून महायुती सरकारकडून शेतकऱ्यांची वीज बिलं पूर्णपणे माफ करायला सुरुवातही झाली आहे. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापुरातील एक लाख बत्तीस हजार एकशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना या घोषणेचा लाभ मिळाला असून त्यांचं वीज बिल पूर्णपणे माफ झालंय. त्यांना आता शून्य रुपयांचं वीज बिल यायलाही सुरुवात झाली आहे. यासोबतच सरकारकडून केलेल्या या घोषणेप्रमाणे सात हॉर्स पॉवरपर्यंत म्हणजे सात एच पीपर्यंत पंप असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांची वीज बिलं माफ करण्याचा निर्णय घेतला असून लवकरच संपूर्ण राज्यातील सर्व शेतकऱ्यांची वीज बिलं शून्यावर येतील असंही सांगण्यात येतंय. पाठीमागील दोन अडीच वर्षात राज्य सरकारनं शेतकरी, महिला, युवक आणि विद्यार्थी अशा सर्वच घटकांसाठी विविध योजना राबवल्या असून बळीराजासाठीही ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सात हॉर्स पॉवरपर्यंत असणाऱ्या कृषी पंपाचं वीज बिल माफ करण्याची घोषणा प्रत्यक्षात अंमलात आणून दाखवली आहे. यामुळं शेतकरी वर्गातून मोठं समाधान व्यक्त केलं जातंय. वीज बिल माफीचा शासन आदेश निघताच महावितरणनं परिपत्रक काढून याची अंमलबजावणीही सुरू केल्यानं शेतकरी राजा सुखावला गेलाय. यातूनच राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक योजना अंमलात आणून महायुतीचं सरकार हे शब्द पाळणारं सरकार असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलंय. महायुतीचं सरकार हे शिवरायांच्या विचाराचं सरकार असून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे रयतेची काळजी घेतली तेच धोरण महायुतीचं सरकार अंमलात आणत असल्याचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अनेक वेळा बोलून दाखवलंय.
आणि फक्त बोलून न दाखवता राज्याचा कारभार देखील त्याच विचारानं पुढे जात असल्याची भावना या वीज बिलाच्या माफीमुळे शेतकरी वर्गातून व्यक्त केली जाते. Maharashtra Maza News, Pune.